नमस्कार सर, मी प्राध्यापक आकाश काळे, Rayat global marketing private limited Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा चीफ मॅनेजिंग डायरेक्टर.
नमस्कार.
कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर आदरणीय जनार्दनजी इंगळे सर, दुसरे मॅनेजिंग डायरेक्टर आदरणीय राहुलजी माळी सर, आमचे या भागातील शिलेदार आदरणीय बाळासाहेब पेरणे सर. आपलं नाव?
मी नारायण भानुदास भुजाडी, मुसळवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
बर, नारायण भुजडी सरांच्या मुसळवाडी या गावी आपण त्यांच्या शिवारात या ठिकाणी आहोत. सरांचा हा त्या ठिकाणी घासाचा प्लॉट आहे की जो जनावरांसाठी त्यांनी या ठिकाणी लागवड केलेला. तर थोडंसं थोडंसं मला सर तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल तिथे एक साधारणतः सहा ते सात दिवसांखाली आमच्या कंपनीचे आदरणीय मॅनेजिंग डायरेक्टर जनार्दनजी इंगळे सर यांच्यामार्फत आत्ताच नव्यानं आम्ही जी मागच्या दहा दिवसांखाली रयत कॅप्सूल नावाने त्या ठिकाणी ही जी कॅप्सूल तिथं आपण लॉन्च केलेली, तर ही आम्ही तुम्हाला ट्रायल अँड एरर बेसवरती या तुमच्या घासासाठी तिथे ट्रीटमेंटसाठी दिली होती, बरोबर आहे?
हो हो
साधारणतः दोन कॅप्सूल मला असं वाटतं तुम्हाला आम्ही दिल्या होत्या तिथे.
हो दोन दोन हो.
तर त्याचा प्रयोग तुम्ही कशा पद्धतीने केला, साधारणतः प्रयोग करून आज किती दिवस आहे आणि त्यात काय फरक तुम्हाला जाणवला, तर थोडंसं तुमच्या शब्दात जाणून घ्यायला आम्हाला आवडेल.
मला साधारणतः एक आठवड्यापूर्वी, आठ आठ दिवसापूर्वी मला कॅप्सूल मिळाली होती.
बर.
त्यानंतर मी ट्रिपल एकोणीस शंभर ग्रॅम आणि एक कॅप्सूल प्रत्येक पंपास घेतली आणि त्याच्यानंतर मी स्वतः स्प्रे ह्या दोन खांदावरती केलेला आहे तो.
बर. बर. बर.
तर त्याचा रिझल्ट उन्हाळ्यात पाण्याचा ताण आणि अति टेम्परेचर याच्यामुळं घासाची वाढ एकदम कमी झाली होती.
बर. बर.
परंतु ज्यावेळेस मी स्प्रे घेतल्याच्यानंतर मला चौथ्या दिवशी मला त्याचा रिझल्ट चांगल्यापैकी जाणवला.
बर. बर.
काडी चांगली झाली, म्हणजे पोचली, त्याच्यानंतर वाढ चांगली झाली आणि मॅच्युअर लवकर झाला, कापणीला लवकर आला.
हां. बर. अच्छा अच्छा. बर. म्हणजे माझ्या व्यक्तिगत अभ्यासाप्रमाणे विशेषतः जे दुग्ध उत्पादक शेतकरी बांधव आहे त्यांच्यासाठी चारा व्यवस्थापन हा पार्ट फार महत्त्वाचा असतो.
हो
त्यातल्या त्या चाऱ्यामध्ये इकडे आता हा जो तुमचा आपण राहुरी तालुक्यातला हा जो विशेषतः उत्तर महाराष्ट्रात हा जो भाग बघतो तर गिन्नी गवत, ऊस आणि घास, त्यात सर्वात कसदार घासच मानला जातो तिथे.
हो घास. येस
तर तुम्ही आता जे तीन वैशिष्ट्य सांगितले प्रामुख्यानं की व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये त्याची उंची, त्याचा पाला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे त्याचं मुख्य लक्षण की त्याला फुलं येणं, म्हणजे हा चारा जनावरांना खाऊ घालण्यासाठी सगळ्यात कसदार, सगळ्यात पोषक.
येस
तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ती फवारणी केल्यानंतर साधारणतः चौथ्या दिवशी जाणवल्या.
अगदी बरोबर. येस येस
बरं, मला एक सांगा, ज्या दिवशी फवारणी केली तर त्या दिवशी साधारणतः याची हाईट, याची उंची काय, याची परिस्थिती फार कमी, म्हणजे टेंटेटिव्हली पोटरीला गुडघ्याला, अच्छा गुडघ्याच्या खालीच, म्हणजे थोडंसं पोटरीच्या वर आणि गुडघ्याच्या खाली.
फार कमी होती. नाही, गुडघ्याच्या खालीच. हो, येस. हो हो हो
आणि आज आपण बघू शकतो जवळपास कमराच्या खालोखाल याची त्या ठिकाणी उंची आहे.
कमरेला
म्हणजे या या पद्धतीचा रिझल्ट तुम्हाला मिळालेला आहे फक्त मोजून चार ते पाच दिवसांमध्ये.
मिळालेला. हो.
बर, एकंदरीत या भागातले जे दुग्ध उत्पादक शेतकरी बांधव आहे तर त्यांना या निमित्तानं या रयत कॅप्सूलबद्दल तुम्ही काय सांगू इच्छा?
मी तर असं सांगेल की घास हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
बरोबर,
सगळ्यात जास्त लवकरात लवकर चारा हो तयार होणारा म्हणजे घास, आणि तो कसदार आणि तो जितका आपण गायां गायांना उपलब्ध करून देऊया त्याचा नक्कीच फायदा होतो.
राईट, बरोबर, अगदी.
तर त्यासाठी मी तर सांगेल की रयत ग्लोबलनी जी कॅप्सूल तयार केली ती एकोणीस एकोणीस सोबत ती जर समजा घासाला जर घेतली तर नक्कीच चांगल्यापैकी रिझल्ट येऊ शकतात आणि शेतकऱ्यांना दुधाला किंवा गाईच्या तब्येतीसाठी त्याचा फायदा होऊ शकतो होऊ शकतो.
हम्म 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 होऊ शकतो. तर या भागातल्या शेतकरी बांधवांनी नव्हे तर महाराष्ट्रभरातल्या दुग्ध उत्पादक शेतकरी बांधवांनी याचा वापर करायलाच हवा असं तुमचं मत.
हो, नक्कीच करा.
बरं, यासोबत मी एक थोडंसं येताना मला असं जाणवलं, तुम्ही मला येता येता सांगितलं तिकडे त्या हे दोन वर्ष झाली या घासाला, बरोबर ना? दोन वर्ष म्हणजे या घासाच्या बरोबरच तुम्ही त्या एक मिरच्या त्याच्या वरमाला लावलेल्या होत्या तिथे, साधारणपणे त्या तीन मिरच्या तिथे उभ्या आहे थोडंसं पलीकडच्या साईडला आहे, तर त्या अगदी त्याचा
हो हो, पूर्णपणे फक्त काडी काडी उभी होती, त्याला काही काहीही नव्हतं.
सापळा आपण म्हणू, नुसत्या काड्या.
होय.
बरं, तर याच्यावरती याच्यावरती फवारणी करता करता तुम्ही त्याच्यावर पण फवारणी केल्या तिथं, बरोबर?
हो हो.
बरं, तर त्याचं काय फरक जाणवला तुम्हाला?
ह्या घासासोबतच मी मिरचीची जी काही लागवड, जी काही झाडं बसवली होती त्यातले तीन झाडं ती अस्तित्वात होती, फक्त त्याच्या काड्या उभ्या होत्या.
बर बर
मी घासाला स्प्रे करताना मी जाणून त्याला त्या झाडांना सुद्धा मिरचीच्या झाडांना स्प्रे केला तर त्याला पान कमी आणि फुल जादा अशी परिस्थिती झाली.
बर बर क्या बात, क्या बात. म्हणजे ते पण तिथं तुम्हाला म्हणजे याच्या सोबतच
याच्यासोबतच त्याच्यासाठी वेगळं काही नाही केलं मी, याचा स्प्रे फक्त त्याच्यावरती मारला.
त्याच्यावरती मारलं तिथं, म्हणजे एकदम सापळा असणार तिथं पानं आली, मोठ्या प्रमाणात फुलं आली आणि ज्या मिरच्या छोट्या छोट्या होत्या त्या आता बऱ्यापैकी आता आपल्याला दिसतंय तिथं मोठ्या झालेल्या आहेत तिथे.
हो, पानं फुलं हो हो मोठ्या झाल्या.
चालेल, म्हणजे एकंदरीत सर हा प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात.
नक्कीच नक्कीच.
ओके, खूप खूप धन्यवाद सर तुमच्या अमूल्य मताबद्दल.
ओके ओके. धन्यवाद. आवाज मोठा पाहिजे.